हा प्रवासी आहे लालपरीच्या सीटवर बसून प्रवास करणारा, पण सीटवर बसण्यासाठी त्याला किती धडपड करावी लागली हे त्यालाच माहीत आहे. अशा प्रवाशांना तुम्ही काय म्हणाल? बसमध्ये शिरता येत नाही म्हणून हा प्रवासी बसच्या खिडकीतून आत जात होता. बसच्या खिडकीची फ्रेम गळून खाली पडली तरी देखील तो आत जात होता. तेवढ्यात कंडक्टरने पाहिले व त्याला खाली उतरवले. बसमध्ये जाण्यासाठी खूप गर्दी दिसत आहे. मेन दरवाजातून आत जाण्यास वेळ लागेल व सीट मिळणार नाही म्हणून हा प्रवासी खिडकीमधून आत जात होता. पण त्या खिडकीने या प्रवाशाला धोका दिला. अशा प्रकारचे खूप व्हायरल व्हिडिओ आपण बघितलेले असाल, परंतु या प्रवाशाला त्या खिडकीचा दंड भरावा लागला, कारण त्या खिडकीची फ्रेम ॲल्युमिनियमची असते आणि ती रबरमध्ये फिट केलेली असते. जेव्हा त्या प्रवाशाने त्या खिडकीला धरून आत जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती रबराची पकड सरकली व फ्रेम हातात आली. या व्हिडिओमध्ये त्या प्रवाशासोबत महिला नातेवाईक दिसत आहे, पण सीट पकडण्याच्या नादात या प्रवाशाला चांगलाच दंड बसला. मित्रांनो, अशा प्रवाशांना तुम्ही काय म्हणाल कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि एसटीच्या प्रवाशांनो, जागा जरी मिळत नसली तरी अशा प्रकारचे कृत्य करू नका, एवढीच विनंती.